आम्ही आज वरच्या शेतात आलो या.
इकडे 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 तोंड करून बसा इकडं. इथं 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 खेळ करा. हे इकडे घ्या दगड.
बाबा इथं खेळ का?
कुठं खेळते ती?
असलं
खेळते वे. कुठलं घेतलंय?
असलं पडलं पडलं.
हम्म? होय. हम्म. कसं वाटतंय इथं?
हा पडलं भारी.
बरं वाटतंय ना?
पप्पा हे तर असे धावते मी.
झेंडा लावते का?
हा असे जाते.
कर बरं उभा त्यात.
झाला उभा, झाला उभा.
हा धरा उभा पडलं.
पडलं.
आका इथंच येऊया का राहायला?
आई हा कुलूप काढून
हा कुलूप काढून ये. कुलूप लागा आज चावीच आणली नाही लागा ना. घरात निवांत खेळत बसला असता खाटावर.
खटकुट.
हाय आपल्या ह्या घरात
पप्पा ही बघत झालं होती तिथं.
जळलंय है ना. कुलूपच लागा कार्ड आणलं नाही आपण. ही कोणाचं घर आहे?
नाही आ
ही घर कोणाचं आहे? ही घर कोणाचं आहे? ही घर कोणाचं आहे?
आपलं.
आपलं आहे वे. मग इथं राहणार का तू? हा का ग तुला करमल का नाही इकडं? हा काय करते?
असलं असलं दगड.
काय आहे ते? दगड आहे ते.
हा हे ते तुम्ही असलं असलं पल्ला पल्ला सारखं पडलं.
हा आ दगड लाव कडन ते पली पलीकडे साईड नाही दगड लावायचा तुझ्या बोटापाशी.
पप्पा इथं बघा
हो हम्म.
पडतोय.
दगड लाव की मोठा एक. हा राहू दे. हा राहू दे. बसतात खेळा आकापाशी बसून खेळा. काय करते दगडानं?
असलं असलं
हम्म हम्म.
दोन घातले, दोन घातले.
आ दोन घेतले ते.
हा असलं. बस.
काय केलंय तुम्ही ते?
कोपा को कोपा.
हा कपाट. <laughs> हा
आता पडलं नाही, आता पडलं नाही. कितलं एकदा करा.
आता पडत नाही का?
असलं असलं.
हम्म.
म्हणलं असलं.
तिथे तिथेच खेळा. इकडे लय आण नका. आणि जाताना ह्या कट्ट्यावरच सगळं खाली टाकून जायचं.
कुठं होतं तिथं? पप्पा बघ छुपलं छुपलं छुपलं.
हा हम्म? संपलं का?
तिथं तिथं आकापाशी खेळत होता. एकाच जागेला करा, सगळ्या जाग्या खेळू नका. दीदीला नाही पाहिलं त्या, दीदीचा अभ्यास असल्यामुळे दीदी आली नाही. आणट्या तू राहतो का इथं? राहा येतच तो. हा एकटी राहतो इथं का ग? राहा घेतो एकट्या घरात इथं. <laughs>
मारू नको जागा.
भांडणं भांडणं करू नका.
मी आणलं होतं ते.
ए आगावपणा करते का? काय करते त्यांना?
छी.
काय आहे ते तारा आहे आणि इकडं
नाही, अशी झाड करायची.
झाडू करायचं तिथं उभा करा आकापाशी.
अलीकडं
राहू दे.
चप्पा केला.
काय केलंय?
हा शीतळ केलं.
चपाती केली वे आणि कालवण कोण केलंय?
कालवणच नाही मग.
हा कापल तिकडं पत्रा इकडं
इथे लावायचं होतं.
तिथं लावायचं वे.
इथं लावायचं.
कापल इकडं हात घालू नको तिकडं.
अशी लावायचं.
हा इकडं कापल अक्कापाशी तिथं होता, अक्काला तिथं होता.
असं झालं झालं ते.
हां
दे अशी दे. मारू नको. पडणार आहे सगळं.
का ग ए खोड्या करते काय? हाय कशी आगावपणा करते हाय का? लागली बघा भांडणं दोघीची.
तुझ्याकडे थोडी दे. तुला चावलायचे.
लागल हाण नको तसा. भांडणं करते काय खोड करा आगाव नाटकच करते लय. <laughs> ते हा का दगड हाणला का? चापटावीन माग दगड हाणलाच तर तिला दगड हाणते लागली डोक्यात. हाय का? जात मानतोय.
वर कसं तुला
लय मारीन बर का,
लागलाच नाही.
लय मारीन.
हाय का? आगावपणा करू नको. हाय का? ए ए ए आका धर ग मुरगळ तिला धर तिच्या अंगात लय नखरा आहे. पडचेल पडचेल. एका शांत बस बस एका जागेला तो तिने काय करत बस तू येतोय जाग्याला पडल ते काठ्यावर खाली. तार ठेवू लागाल लय आगाव आहे. त्याला तत्नच जा म्हणाव, नाही ते तत्न बांध पुन्हा सरळ करायचं त्याला म्हणा तत्न तत्न जा पुढे म्हणाव. ऐ त्याला त्याला सांगते ती राहू दे, दुसरे तत्न पहिले जाते दगडा बसले जा तिथनं पुन्हा शेवटचा तास घेऊ म्हणा त्याकडून. ती बरोबर घेतलंय का बघ म्हणाव. ऐ ह्या दगडा आला का लोकाच कुठे नांगरा लागला? ह्या दगडा बसलाय, ह्या दगडा बसना असं बांध गेला इथनं. बरं असं जे नांगरलेलं त्यातनं जाऊ दे पुढं, नांगरू नका त्यातनं पुढं असं.
आता ते पलीकडे जात तिकडे येऊन.
तो किती कुठं आहे काय लागा ते असंच गेलो की आकडे तो त्या दगडावनं
त्या दगडावर येऊ का असं वर वर सगळं. असं ते रोई कर. नाही ना.
हे घेत ना सरळ जा तिकडं असं
ही एक तास घेऊन जातो. आता तिकडे येऊ नको, त्या रोईपासून असं सरळ बांध. ते रोई बारकी आहे ती.
त्यातनं पुढं नांगर तू.
तो घेता कुठं आहे?
ओके दगडावनं ओके इकडे ये. ए इकडे ये. ए ओके जाऊन तो दिसतंय ते पहिला जुना बांध दिसतोय बघ.
हा, ती कोपरा एवढा राहिला.
कुठं हा ती कोपऱ्यात राहिला. ह्यो असं सरळ बांधा हो की.
आता एका दिवशी त्या कोपऱ्यावर
हा हे रुईच्या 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 ही ही हा ही बारकी रुई आहे त्याच्या आतल्या साईडनं जुना बांध दिसतोय बघ.
बारकं झाड आहे ते. काप परत काढायचा रे. तिथं आला.